शिवाजी पोलीस स्टेशन अंतर्गत अ, संबंधित सोसायटीमध्ये अ, हा प्रकार घडलेला आहे. यामधील जो अल्पवयीन अ, मुलगा होता तो ट्युशनला जात असताना लिफ्टचं बटन पटकन का दाबलं या अनुषंगाने अ, संबंधित आरोपीने त्याला तो अ, लिफ्टमधल्या सी सी टी व्हीचा व्हिडिओ जो आहे तो समोर आला होता. त्यात अ, संबंधित मुलाच्या पालकाच्या तक्रारीवरून आपण B N S S section एकशे अठरा एक नुसार अ, आपण कारवाई केलेली आहे. त्यामध्ये कॉग्निजेबल ऑफेन्स जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे आणि शिवाजीनगर अ, पोलीस जे आहे ते पुढील तपास करत आहेत.
त्याच्यावरती सेक्शन काय लावलं सर?
त्यामध्ये आपण अ, अ, पूर्वीचं I P C जे आहे ते तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि तीनशे बावन्न असे पाच सेक्शन अप्लाय केलेले आहेत. अ, आत्ताच्या बी एन एस ॲक्टनुसार आपण त्यामध्ये एकशे अठरा एक, त्यानंतर तीनशे छप्पन आणि इतर कॉग्निजेबल आणि नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स कलम जे आहे ते लावले.
ते तो शेजारी होता, को कोण होता तो, काय करत होता काय?
संबंधित बिल्डिंगमधला तो रहिवासी आहे आणि अं, तोही लिफ्टमधून अ, खाली चालला होता. बाराव्या मजल्यावरती अ, हा जो विक्टीम आहे तो खाली येताना दहाव्या मजल्यावरती संबंधित आरोपींनी अ, लिफ्टसाठी बटन दाबले होते. ते बटन जे आहे ते अ, पटकन दरवाजा क्लोजिंगचं ब बटन जे आहे ते पटकन का दाबलं अ, हे असे विचारून त्यांनी त्याला अ, मारलेलं आहे आणि संबंधित व्हिडिओ जो आहे तो पुढे आलेला.
अं, तो त्या आरोपीचं नाव काय सर?